शेतकरी आपल्या सर्वांचा पोशिंदा. वर्षभर कबाड कष्ट करून पिकवलेल्या धान्यावर नैसर्गिक आपत्तीचा मारा झेलत असताना आता वन्य प्राण्यांनी त्यांना जेरीस आणला आहे. amravati जिल्ह्यातील ढगा आणि कालवाडी शेतशिवारातील शेतकऱ्यांची ही व्यथा आहे, जिथे हरिण, रोही, माकड आणि डुकरांच्या हैदोसामुळे पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. वनविभागाच्या उदासीन भूमिकेमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आता शेतकऱ्यांचा वाली तरी कोण असा सवाल उपस्थित केला आहे.
amravati जिल्ह्यातील ढगा आणि कालवाडी शेतशिवारात सध्या वन्य प्राण्यांचा धुमाकूळ सुरू आहे. शेतकरी दिवस रात्र पिकांचे रक्षण करीत असतानाही हरिण, रोही, माकड आणि डुकरांनी मोठ्या प्रमाणावर पिकांची नासधूस केली आहे. अनेक वर्षांपासून या शिवारातील कित्येक एकर जमिनीतील पिके या जंगली प्राण्यांनी फस्त केली आहेत. नंदकिशोर शेगोकार, अजय काळे, नितीन काळे, आशिष काळे, सचिन काळे, अरविंद दिंडोकार, माणिक बंडू शिरस्कार, श्याम शिरस्कार, पवन चिखले, भूषण आसरकर, श्रीकृष्ण मुस्कट, सुरेश पंत इंगडे यांसारख्या अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे त्यांना फक्त 25% उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे, जे त्यांच्या लागवड खर्चापेक्षाही कमी आहे. शेती करावी की सोडून द्यावी असा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर उभा टाकला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वन्यजीव विभागाने यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. उलट थातुरमातुर उत्तरे देत शेतकऱ्यांना झुजवले जात आहे. नुकसान भरपाईची त्वरित योजना आखावी किंवा या वन्य प्राण्यांना पकडून जंगलात सोडावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आजही अनेक ठिकाणी हरणांचे कळप भर रस्त्यावरून फिरताना दिसतात, तर डुकरांनी दोनदा पेरलेली तूरही खाऊन टाकल्याचे शेतकरी सांगतायत. शेतमालाला भाव नाही, नैसर्गिक आपत्ती, वन्य प्राण्यांकडून होणारे नुकसान आणि वाढलेली मजुरी यामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. या सर्व परिस्थितीत त्यांनी कुठे जावे असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे.
तर ही आहे amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांची वेदना. निसर्गाच्या लहरीपणाचा सामना करत असताना आता वन्यप्राण्यांच्या हल्ल्याने शेतकऱ्यांना निराश केले आहेत. अशा परिस्थितीत वनविभाग आणि शासनाने या गंभीर प्रश्नाकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा शेतकऱ्यांचा वाली तरी कोण हा प्रश्न अनुत्तरित राहील. यावर तोडगा निघतो का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.